आजरा तालुक्यातील बिगरशेती प्रकरण चौकशीच्या दिरंगाईला नागरिकांचा विरोध. आजरा तहसील कार्यालयासमोर 24 फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन. मुक्ती संघर्ष समितीनं दोषींवर कारवाईची केली मागणी. आजरा तालुक्यातील बिगरशेती प्रकरणाची सखोल चौकशी होत नसल्याच्या निषेधार्थ मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं 24 फेब्रुवारी 2025 पासून आजरा तहसील कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी दिली. बुरुडे येथील भावेश्वरी कॉलनीमध्ये बिगरशेती प्लॉट विकसित करून मालकांनी जागा विक्री केली, मात्र आवश्यक पायाभूत सुविधा पुरवल्या नाहीत. इथं गटर्स, रस्ते, वीज पुरवठा यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्यानं रहिवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. रहिवाशांनी वेळोवेळी तहसीलदारांना निवेदन दिलं असतानाही प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचा आरोप करण्यात आलाय. विशेषतः आजरा तहसील कार्यालयातील विद्यमान तलाठी शिवराज देसाई यांच्यावर मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर डायरी उतारे घालणे, पोटहिस्से करणे, फेरफार करणे, कलम 85 अंतर्गत चुकीच्या नोंदी करणे आणि बोगस बिगरशेती परवाने देण्याचे आरोप करण्यात आलेत. त्यांच्या कार्यक्षेत्रात बेकायदेशीर उत्खनन सुरू असून या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या आंदोलनात मेघाराणी भाईंगडे, दिगंबर विटेकरी, समीर खेडेकर, संजय कांबळे, मजीद मुल्ला, राहुल दास, लक्ष्मी कांबळे, अक्षय कांबळे, भारती पवार, जयश्री कांबळे, रामचंद्र कांबळे, मंगल कांबळे, सारिका चव्हाण आणि रामा कांबळे आदी उपस्थित राहणार आहेत. जर या प्रकरणाची योग्य चौकशी करून न्याय दिला गेला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा मुक्ती संघर्ष समितीने दिलाय.